नमस्कार, आज आपण पफवाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे बघणार आहोत. बऱ्याच त्यांचं काय होतं, कप साईज जास्त असते पण प्रिन्सेस कट ब्लाऊज अंगामध्ये चपटा बसतो, त्याला असा खोलगट पफ तयार होत नाही. बिना कप बिना पॅडेड ब्लाऊज बनवून तुम्ही पफ असा सुंदर तयार करू शकता. त्यासाठी कटिंगमध्ये काय छोटे मोठे बदल केले गेले पाहिजे ते बघा, म्हणजे तुमची अडचण नक्की दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे बारकावे तुम्हाला व्यवस्थित समजतील. बऱ्याच ताई काय करतात, फक्त कमेंट टाकतात, त्यांच्या अडचणी व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं पण त्या पूर्ण व्हिडिओ बघत नाही, त्यामुळे त्यांना त्या अडचणी येतात. आज आपण इथे तीस छातीच्या मापाचे हे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. आता जास्त खोलगट पफ हवा असेल तर काय छोटे मोठे बदल करायचे ते पण इथे बघणार आहोत. आता इकडनं मी आधी दीड इंचाचं अंतर सोडून देणार आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहे. सोडलेलं अंतर फक्त आपला जो प्रिन्स कट चपटा बसू नये यासाठी आहे. आता हे जे अंतर आहे हे पुढच्या हुकांचं ब्लाऊज आहे तेव्हा इकडनं दीड इंच सोडायचं आणि ज्यावेळेस तुम्हाला मागच्या हुकांचं शिवायचं असतं तर हे अंतर आपल्याला फिटिंगच्या बाजूला सोडायचं असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर खालच्या बाजूकडनं हे अंतर एक इंच सोडलेलं आहे. आता हे पण अंतर कप साईज जास्त असेल तर हे अंतर दीड ते दोन इंच, जास्तीत जास्त दोन इंचापर्यंत तुम्ही सोडू शकता. तुमची कप साईज किती आहे त्यानुसार आपल्याला हे खालचं अंतर सोडायचं आहे. आता ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तेरा अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. खालचा एक इंच घ्यायचा नाहीये, तो सोडून आपण हे ब्लाऊजच्या उंचीचं माप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे शोल्डरचं माप घेतलं पावणे पाच इंच, हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. मुंडा घेतला पाच इंच. बोटनेक मध्ये बनवायचं असेल तर सगळी बोटनेक चार्टनुसार आपल्याला माप घ्यायचे आहेत. आता हे साध्या पद्धतीचं आहे, गळे मोठे आहे त्यामुळे आपण हे शोल्डर मुंड्याची माप कमी घेतलेली आहे. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डरचं माप आपलं मोठं होत असतं, हे लक्षात घ्या. आता इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता तीस छातीचा आहे साडेसात इंच, चौथा भाग आला दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, पट्टीने हे अंतर जोडून घेतलं. कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने अंतर जोडून घ्यायचं. मुंड्यांचे आकार द्यायचे, दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे, कोणत्याही ताईंना बनवता येईल अशा पद्धतीने आपण पॅटर्न बघत असतो. कॅल्क्युलेशन तुम्हाला कुठेही करायचं नाहीये. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य केला, मध्यापासून पाव इंच मध्ये घेतला. आता हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार दिला.
त्यानंतर इथे गळाखोलीचं अंतर घेतलं, पावणे दोन इंच गळाखोली घेतली, दोन इंच गळाखोली घेऊ शकता. शोल्डरची पट्टी किती तयार हवी आहे त्यानुसार आपल्याला गळाखोलीचं अंतर कमी जास्त आपण करू शकतो. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. पाच इंचाचा गळा होता, साडेपाच इंचावर मार्किंग केलं. हा चौकोनी बॉक्स बनवला, गळ्याला इथे कोपऱ्यात गोल आकार दिला. त्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून छातीचा दहावा भाग हे माप टाकायचे. आता तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला तीन इंच. त्यानंतर ही टक्सची उंची ही सगळ्यात महत्त्वाची आहे, चार इंच घेतलेली आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्या ह्या टक्सची उंची बदलत असते हे लक्षात घ्या. टक्सच्या दोन्हीही बाजूला मी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. आता आपल्याला खोलगट पफ हवा असेल, तुम्ही हा टक्स मोठा कट करा, तुमचा पफ जास्त खोलगट तयार होतो. हा पफ येण्यासाठी हा टक्स तुम्ही किती इंचाचा घेता त्यावर सगळा तुमचा पफ अवलंबून असतो. इकडे हे अंतर वाढवलं, गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकं जोडून घेतलं आणि हे जे खाली टक्स आहे हा इकडे जोडून घेतला. फिटिंग करताना ब्लाऊज कुठेही कमी जास्त होऊ नये त्यासाठी इकडे अंतर जोडून घेतलंय आणि इकडे फिटिंगच्या बाजूकडे पण अंतर जोडून घेतलंय. आणि मुंढ्यातून आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. बस खाली आकार देण्याची गरज नाहीये. सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे टक्सचं मार्किंग करायचं आहे आणि हा प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. सेम अशा पद्धतीने कटिंग करा, तुमचं पफ अगदी खोलगट आणि छान तयार होईल. आता याचं कटिंग करून दाखवते, कपड्यावर वाढवायचं कुठे ते देखील समजावून सांगते, कारण कपड्यावर वाढवणं खूप गरजेचं आहे. कपड्यावर जर वाढवलं नाही तर मुंढ्यामध्ये ब्लाऊज तुमचा टाईट होऊ शकतो, त्यामुळे कपड्यावर हे पॅटर्न वाढवायचं आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि लिंक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. रोजच्या रोज जे नवीन नवीन व्हिडिओ शॉर्ट्स अपलोड केले जातात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील येत जाईल. आता हे जे साईडला दीड इंच खाली एक इंच अंतर वाढवलेलं आहे तो आपल्याला मागच्या भागातून काढून टाकायचा आहे, पुढच्या भागासाठीच आपण ते फक्त वाढवलेलं आहे. हे वाढवल्यामुळे काय होतं, आपला जो पफ आहे तो अगदी छान तयार होतो. बऱ्याच वेळेस प्रिन्स कट अंगामध्ये अगदी चपटा बसतो, त्याला खोलगट भाग येत नाही, खालच्या बाजूकडनं उचकला हात वरती केला की ब्लाऊज खालून वरती चढल्यासारखा होतो. हे सोडलेल्या अंतरामुळे ब्लाऊज वरती चढत नाही आणि अंगामध्ये अगदी छान बसतो. मग कमी छाती असो किंवा जास्त छाती असो, हे अंतर सोडायला विसरू नका. आणि हे मागच्या भागातून काढून टाकतो आपण, त्यामुळे फिटिंग करताना जो खालचा टक्स आपण तिरपा जोडतो त्यामुळे फिटिंगला पण ब्लाऊज कुठेही कमी जास्त होत नाही.
आता याला कॅनव्हासचा गळा बनवायचा आहे, त्यामुळे इथे गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची ही माप कुठलीही टाकणार नाही. ज्यावेळेस कॅनव्हासचे गळे बनवायचे असतात पेपरवर कटिंग करू नका, डायरेक्ट कपड्यावर आपण गळा जोडल्यानंतर ते कटिंग करायचं असतं. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापायला विसरू नका. त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. हे जे साईडला वाढवलेलं आहे ते कट करूया. हा टक्स कट करायचा. कटिंगची ही खूप सोपी पद्धत आहे. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. आता हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग तयार. आता हे कपड्यावर वाढवायचं कुठे ते सांगते. इकडची बाजू आणि इकडची बाजू जी आहे ह्या पॉइंट पासून इथपर्यंत, ह्या पॉइंट पासून इथपर्यंत हा पूर्ण आकार पूर्ण आकार आपल्याला कपड्यावर वाढवायचा आहे. शिवण्यासाठी जेवढा तुम्हाला कपडा लागणार आहे अर्धा इंच ते पाव इंच ते इथे अंतर वाढवून घ्यायचं आहे. पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.